सध्या लग्नाचं सीझन चालू झालेलं आहे. अनेक तरुणांसाठी तरुणी बघितल्या जातात, मुली बघितले जातात, तर मुलीसाठी मुलं बघितले जात आहेत. असं सीझन आता सुरू झालेलं आहे. अनेकांचे लग्न समारंभ हे मोठ्या उत्साहात पार पडत आहेत. पण मात्र हे सगळं घडत असतानाच एका बेचाळीस वर्षीय तरुणासोबत एक वेगळंच प्रकरण घडलेलं आहे. कारण की त्या बेचाळीस वर्षीय तरुणाचं लग्न एवढ्या उशिरा झालं की त्याला नवरी मिळणंसुद्धा मुश्किल झालेलं होतं. पण मात्र तरीसुद्धा त्याला एक सुंदर नवरी मिळालेली होती. थाटामाटात लग्न पार पडलेलं होतं आणि तो त्याच्या नवरीला त्याच्या घरी घेऊन आलेला होता आणि त्यांची सुहागरात्रीची वेळसुद्धा झालेली होती. पण मात्र ती जी नवरी होती ती त्याच्या मर्जीनं नव्हती आली, तर ती विकत आणलेली होती. एक लाख चाळीस हजार रुपये देऊन ती नवरी आणलेली होती आणि तिनंच सुहागराच्या दिवशी त्या बेचाळीस वर्षीय नवरदेवाची फजिती केली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळामध्ये घडलेली, कुडाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेली. या ठिकाणी राहणारा एक तरुण होता. आता तरुण यासाठी म्हणावं लागेल की त्याचं लग्न झालेलं नव्हतं, जरी तो बेचाळीस वर्षाचा असला तरी. आता पैसा, जॉब, सगळ्या काही गोष्टी त्याच्याकडं होत्या, पण मात्र नोकरी करत असताना पैसे कमावण्याच्या नादामध्ये त्याचं वय निघून जात होतं आणि त्यानं लग्न केलेलं नव्हतं. पण मात्र जेव्हा बेचाळीस वर्ष वय झालं तेव्हा त्याला लग्न करायचं समजलं आणि तो अनेक स्थळं पाहत होता. त्याला बायको भेटेल का, बायको भेटेल का असं तो पाहत होता, अनेकांना विचारणा करत होता. मग याच माध्यमातून त्याची ओळख एका आजीज नावाच्या व्यक्तीसोबत झाली आणि तो व्यक्ती त्याला बायको शोधून देतो असं त्या व्यक्तीनं सांगितलं आणि काही मुलींचे फोटोसुद्धा दाखवले. आता काही मुलींचे फोटो पाहिल्यानंतर त्याला त्यापैकी एका तरुणीचा फोटो आवडला आणि त्या मुलीसोबत लग्न करण्यासाठी हा बेचाळीस वर्षीय नवरदेव तयार झाला. आता ज्या मुली त्याने निवडली होती तिचं नाव होतं रुपाली. आता रुपाली नावाच्या तरुणीला त्यानं चोवीस फेब्रुवारीला तयार केलं. त्याला ती मुलगी आवडली आणि ती याच्यासोबत लग्न करायला सुद्धा तयार झाली. पण मात्र जो जो मध्यस्थी होता आजीज नावाचा, ते म्हणे थांबा थांबा, लग्नाची जास्त गडबड करू नका. ती जी मुलगी आहे तिला लग्नाचं साहित्य खरेदी करावं लागेल, काही दागदागिने घ्यावे लागतील, काही सामान आणावं लागेल, यासाठी तिला काही रक्कम द्यावी लागेल आणि ती रक्कम दीड लाख रुपयाची असेल. आता दीड लाख रुपयाची रक्कम ठरली. ती रुपाली नावाची तरुणी बेचाळीस वर्षे नवरदेवाला आ-, आवडली आणि यांनी लगेच पैसे दिले की लग्न करू असं सांगितलं. आता नवरदेवाला नवरी आवडली म्हणल्यावर तो पैशाला कशाचं पाहतो, त्यानं तात्काळ एक लाख चाळीस हजार रुपयाची रक्कम त्या आजीज नावाच्या व्यक्तीमार्फत त्या नवरीला दिली आणि नवरी आपल्या घरात येणारे म्हणून तिला काही दागदागिने, साड्या बिड्या सगळ्या काही गोष्टी अगदी आणल्या आणि या दोघांचं लग्न पैसे दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी अगदी थाटामाटात लागलं. बरेच पाहुणे रावणे, मंडप सगळं काही व्यवस्थित झालं. घरामध्ये एकदम आनंदाचं वातावरण होतं. आता सगळं काही सुरळीत झालं आणि त्यानं ती नवरी घरामध्ये आणली आणि रात्री सुहागरात्रीची वेळ झाली. आता सुहागरातची वेळ झाल्यानंतर त्या नवरीनं त्याला काही वेगळा बहाणा दिला आणि आजच्या दिवस मी दुसऱ्या रूममध्ये झोपते, नंतर आपण हे सगळं करू असं त्या नवरीनं त्या नवरदेवाला सांगितलं. तिचं काहीतरी दुखतंय असा बहाणा तिनं सांगितला. नवरदेवानं होकार दिला. संध्याकाळी ती दुसऱ्या रूममध्ये जाऊन झोपली आणि जेव्हा सकाळी नवरदेव झोपेतून उठला तेव्हा मात्र ती नवरी फरार झालेली होती. सगळे दागिने घेऊन पसार झालेली होती आणि जी काही लग्नासाठी आणलेली रक्कम होती ती सुद्धा फा-, घेऊन फरार झालेली होती. आता सुरुवातीला या सगळ्या गोष्टीवर विश्वासच बसाना, नवरी नेमकी कुठं गेली आहे, काय गेली आहे, र-, कालच रात्री लग्न झालंय, सकाळी नवरी फरार झाली आहे, हे ऐकून एक मोठा धक्का त्या बेचाळीस वर्षीय नवरदेवाला आणि त्याच्या आईवडिलाला बसलेला होता. यांनी तात्काळ जवळचं कुडाळा पोलीस स्टेशन गाठलं आणि ती जी फरार झालेली नवरी होती रुपाली नावाची, हिच्या विरोधात तक्रार दाखल केली. आता तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी तिचा मोबाईल नंबर काढला, तिचं लोकेशन ट्रेस केलं, तेव्हा समजलं की ती जी रुपाली नावाची नवरी होती फरार झालेली, ती एका माधुरी नावाच्या महिलेच्या घरी सापडलेली होती. महिलेच्या घरी तिचं लोकेशन ट्रेस झालेलं होतं. आता पोलिसांनी तात्काळ ती जी माधुरी नावाची महिला होती तिच्या घराकडे धाव घेतली आणि ती ज्या ठिकाणी आहे तेव्हा पोलिसांना समजलं की हिनंसुद्धा एका व्यक्तीला अशाच पद्धतीनं चुना लावलाय, एका व्यक्तीसोबत लग्न केलंय आणि ती तिथून पळून जाण्याच्या तयारीत आहे. तिला पळून जाण्याआधीच पोलिसांनी तिला पकडलं, तिच्याकडं विचारणा केली तेव्हा ती रुपाली नावाची नवरी तिच्याच सोबत असल्याचं पोलिसांना समजलं आणि पोलिसांनी त्या दोघी जणींना सुद्धा ताब्यात घेतले, त्यांच्यावर कारवाई सुरू आहे. आणि त्यांची जेव्हा चौकशी केली तेव्हा समजलं की या दोघींबरोबर अजूनही पाच इतर सदस्य आहेत आणि अशा पद्धतीनं यांची सात जणांची टोळी कार्यरत आहे. आणि ज्यांचे ज्यांचे लग्न जमत नाहीत अशा लोकांना हेरून न नवीन नवीन पोरीचे फोटो दाखवून त्यांचे लग्न लावून पैसे उकळण्याचं काम या सात जणांच्या टोळीचं आहे. आणि त्यांनी आतापर्यंत अनेकांना अशाच पद्धतीनं चुना लावलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, कोकणामध्ये आणि इतरही भागामध्ये यांचं कार्य अशाच पद्धतीनं चालू आहे. त्यामुळं नवरी बघताना सावधान झालं पाहिजे आणि अशा होणाऱ्या घटनापासून सावधान राहिलं पाहिजे. नाहीतर एखादी सुंदर तरुणी दिसते, ओळखीची ना पाळखीची, दोन लाख रुपये दिले, एक लाख रुपये दिले, घरी आणली आणि दुसऱ्या दिवशी चुना लावून गेली, अशा घटना सध्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात घडत आहेत. आता या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.